माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांचं वृद्धापकाळानं निधन झालं. ते नव्वद वर्षांचे होते. लातूरमधील चाकूर या छोट्या गावातून सार्वजनिक आयुष्याला सुरुवात करणारे शिवराज पाटील यांनी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती स्वतःचा ठसा उमटवला होता. अगदी विरोधी पक्षांमध्येही त्यांच्या कार्याची दखल घेणारे, त्यांचं क्रेडिट त्यांना देणारे नेते होते. माजी पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयी आणि शिवराज पाटील चाकूरकर यांचा पक्ष कायम वेगळा होता, पण दोघांनाही एकमेकाच्या कार्याचा कायम आदर होता. अटल बिहारी वाजपेयींनी तर थेट लातूरमधील एका निवडणूक प्रचारसभेत शिवराज पाटील चाकूरकर यांचं कौतुक केलं होतं. त्यामुळं त्यावेळी अटीतटीची असलेली ही निवडणूक शिवराज पाटलांच्या बाजूनं झुकली आणि त्यांचा विजय झाला. शिवराज पाटील यांच्या निधनानंतर तो किस्सा पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. अटल बिहारी वाजपेयी शिवराज पाटील यांच्याबद्दल काय म्हणाले हे आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत, पण त्यापूर्वी शिवराज पाटील चाकूरकर यांची राजकीय कारकीर्द पाहूया. मराठवाड्यातील लातूर हे शिवराज पाटील यांचं कार्यक्षेत्र. एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे ऐंशी या काळात ते लातूरचे आमदार होते. त्या कालावधीमध्येही त्यांनी काही काळ विधानसभा उपाध्यक्ष म्हणून काम केलं. एकोणीसशे ऐंशी साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत ते पहिल्यांदा विजयी झाले. एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार चार या कालावधीमध्ये ते लोकसभा खासदार होते. या कालावधीमध्ये झालेल्या सात लोकसभा निवडणुकीत ते सलग विजयी झाले. इंदिरा गांधी तसंच राजीव गांधी यांच्या मंत्रिमंडळात त्यांनी काम केलं. त्याचबरोबर लोकसभा अध्यक्ष म्हणूनही त्यांची कारकीर्द गाजली. दोन हजार चारमधील लोकसभा निवडणुकीत पराभूत होऊनही त्यांना थेट केंद्रीय गृहमंत्री म्हणून डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या मंत्रिमंडळात समावेश करण्यात आला. सोनिया गांधी यांचे निकटवर्तीय नेते असल्यानं त्यांना ही मोठी संधी मिळाली. मुंबईवर सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर त्यांना मंत्रिपद गमवावं लागलं. बॉम्बस्फोटाच्या गंभीर घटनेनंतर दर काही तासांनी कपडे बदलण्याची त्यांची सवय चांगलीच वादग्रस्त ठरली होती. संसदीय राजकारणातून निवृत्त झाल्यानंतर त्यांनी पंजाबचं राज्यपाल पदही भूषवलं होतं. तर वाजपेयी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली झालेल्या लोकसभा निवडणुकीतील हा प्रसंग आहे. त्यावेळी लातूरमधून भाजपनं डॉक्टर गोपाळराव पाटील यांना उमेदवारी दिली होती. देशभर भाजपला अनुकूल वातावरण होतं. लातूरमध्येही गोपाळराव पाटील फॉर्मात होते. या लढतीत गोपाळराव बाजी मारणार, लातूरमध्ये परिवर्तन होणार असं मानलं जात होतं. गोपाळराव पाटील यांच्या प्रचारासाठी भाजपचे सर्वात ज्येष्ठ नेते, स्टार प्रचारक असलेले अटलबिहारी वाजपेयी लातूरमध्ये आले होते. त्यांनी त्या भाषणात काँग्रेसवर जोरदार टीका केली, पण शिवराज पाटलांवरती टीका करणं टाळलं. इतकंच नाही तर शिवराज पाटील चांगले व्यक्ती आहेत, पण त्यांचा पक्ष चुकीचा आहे, असं वक्तव्य वाजपेयी यांनी केलं. त्यांनी लोकसभा चांगली चालवली याचाही उल्लेख केला. वाजपेयी यांच्या या वक्तव्यामुळं अचानक लातूरमधील हवा फिरली आणि भाजपच्या दिशेनं झुकत चाललेलं लातूरमधील मतदारांचा कौल पुन्हा एकदा congress च्या पारड्यात गेला. शिवराज पाटील पुन्हा एकदा विजयी झाले. एका अर्थानं शिवराज पाटील यांच्या विजयात अटलबिहारी वाजपेयी यांचं एक वाक्य निर्णायक ठरलं. तर मित्रांनो, असा हा किस्सा आहे.